एखादा दिवस असा असतो ना की ज्या दिवशी चपाती बनवायचा कंटाळा आलेला असतो आणि भाकरीसुद्धा बनवण्याचा तितकाच कंटाळा आलेला असतो आणि ह्या दोघांना वेळसुद्धा भरपूर जातो. पटकन आणि झटकन होणारं काम करून मोकळं व्हावं असं आपल्याला असं वाटत असतं, पण dosa बॅटर तर बनवायला विसरलेलो असतो, मग बनवायचं तरी काय. तर आजचा जो पदार्थ आहे ना तो माझा खूप फेवरेट आहे, माझ्या घरामध्ये सगळ्यांनाच प्रचंड आवडतो. तर जेव्हाही कधी मला कंटाळा आलेला असतो भाजी भाकरी चपाती एवढं सगळं करायचा, तेव्हा मी फक्त 1 कप पिठापासून हे सगळं काही बनवते आणि विचार करा खूप प्रचंड टेस्टी लागतात आणि पूर्ण परिवाराचं पोट भरतं, इतके सारे होतात. तर हा जो पदार्थ आहे ना तो खूपच भारी आहे. तर पदार्थ काय आहे, रेसिपी काय आहे, तर बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि जर तुम्हाला घावणे खायला खूप आवडत असतील आणि पण तुमच्याकडे घावण्यांचा तवा नाही आहे, मग तुम्ही काय करायला पाहिजे, तर त्याबद्दल हा आजचा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ पाहत राहा. तर आजचा जो पदार्थ आहे तांदळाच्या पिठाचा dosa, त्यासाठी काय काय पदार्थ लागणार आहेत, काय काय वस्तू लागणार आहेत, चला पाहूया. खूपच सोपं आहे. तर त्यासाठी मी सगळ्यात आधी घेतलेलं आहे हे तांदळाचं पीठ. तर मी माझ्या परिवाराच्या हिशोबाने 2 कप इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, गाळून घेतलेलं पीठ आहे आणि त्यामध्ये घातलेलं आहेत 5 ते 6 बारीक चिरलेल्या मिरच्या, त्यानंतर बारीक चिरलेला कढीपत्ता, किसून घेतलेला गाजर, बारीक चिरलेला कांदा आणि मस्तपैकी बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडंसं घातलेलं आहे मीठ, चवीनुसार मीठ थोडं थोडं घालायचं आहे. नंतर टेस्ट करून पाहायचं, गरज वाटल्यास वाढवायचं आहे. आता यामध्ये घालणार आहे पाणी. हे पाणी अगदी साधं आहे, जे आपण नॉर्मल टेम्परेचरचं पाणी असतं तेच पाणी आहे. जसं घावण्यांना आपण गरम पाणी वापरतो ते हे वापरायचं नाही आहे, तर इथे नॉर्मल टेम्परेचरचं पाणी वापरायचं आहे. आणि जवळजवळ ना हे संपूर्ण बॅटर भिजवायला मला 2 तांबे इतकं पाणी लागलेलं आहे. याला पाणी भरपूर लागतं, त्यामुळे पाणी टाकताना जरा सावकाश टाका, खूप पातळ व्हायला नको आणि खूप घट्ट पण असायला नको. तर छानपैकी मिक्स करत करत पाण्याचा अंदाज घ्यायचा आहे आणि एक छान असं डोसासारखं तव्यावर टाकायला जमेल इतपत बॅटर बनवायचं आहे. तर आता हे बॅटर बनवून रेडी आहे. गरज वाटल्यास मी थोडं थोडं पाणी ॲड करेन. तर चला, हे इतकं पाणी छान असं रेडी आहे आणि बॅटरसुद्धा पूर्णपणे रेडी आहे. तर आता dosa बनवायला घेणार आहे मी dosa पॅन. तर घावण्यांचा तवा प्रत्येकाकडेच नसतो, मग अशा वेळी घावणे खायचे नाही का, तर काहीतरी त्याला तोडगा असावा ना, तर त्यासाठी dosa पॅन बेस्ट आहे. तर मी ह्या पॅनला तेल लावून घेणार आहे. तुम्ही तूप बटर काहीही लावू शकता. तेलाने मी ग्रीसिंग करून घेतलेलं आहे आणि तवा खूप तापवायचा आहे, गरम होऊ द्यायचा आहे छान असा. आणि ना हा डोसाचं बॅटर सोडल्यानंतर असा चर्र आवाज झाला की समजायचं की तवा गरम आहे आणि बॅटरसुद्धा अगदी परफेक्ट झालेला आहे. तर बघा, छान अशी जाळी पडलेली आहे याला, बॅटर व्यवस्थित आहे. जर तुम्हाला जाळी पडत नसेल तुमच्या डोस्याला तर तुम्ही थोडंसं पाणी वाढवा. तर आता दरवेळी ना dosa टाकताना म्हणजे तव्यावर बॅटर टाकताना हे जे बॅटर आहे ना चमच्याने ढवळायचं आहे, हलवायचं आहे, कारण की ना तांदळाचं जे पीठ आहे ते खाली बसतं आणि पाणी पाणी वरती राहतं, त्यामुळे दरवेळी ते मिक्स करावं लागतं. तर त्यामुळे लक्षात ठेवा, ही एक ट्रिक आहे, त्यामुळे तुमचा dosa मस्त असा जाळीदार होणार आहे. तर ते इतका छान असा हा dosa रेडी झालेला आहे. खूप कमी वेळात हा तयार होतो आणि तव्यावरून काढल्यानंतर हा dosa जाळीमध्ये ठेवायचा आहे, जेणेकरून त्याला घाम येणार नाही आणि घामाने ते ओले होऊन चिकटणार नाही. जेव्हा तो छान असा गार झाला की मस्तपैकी घडी करून ठेवायचं. तर याच पद्धतीने मी सगळेच असे डोसे बनवून घेतलेले आहे आणि आज ना बनवलेलं आहे चण्याची भाजी आणि यासोबत मी खाण्यासाठी बनवलेली आहे साधीशी आपली कोथिंबिरी, खोबरं आणि मिरचीची चटणी, ओली चटणी. तर खूप बेस्ट कॉम्बिनेशन आहे, नॉनव्हेजसोबतसुद्धा हे खूप छान लागतात आणि बनवायला बघाल तर तुम्ही खूप सोपे आहेत. म्हणजे 2 कप पिठामध्ये इतके भरपूर होतात की तुम्ही अक्षरशः पोट फुटेपर्यंत खाऊ शकाल इतके हे होतात. आणि हे बॅटर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून 2-3 दिवस वापरलं तरीसुद्धा चालतं. त्यामुळे कधी घाई असेल आणि तुम्हाला काही पटकन आणि झटकन बनवायचं असेल तर हा पदार्थ बेस्ट आहे, खूप मस्त लागतो. तांदळाचे घावणे जर तुम्हाला जमत नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने हे तांदळाच्या पिठाचे डोसे बनवून नक्की पहा, तुम्हाला नक्की आवडतील. तर बास आजपुरतं इतकंच. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा. तर पुन्हा भेटू अशाच छानशा आणि सोप्याशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.